परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 14 जानेवारी. कर्मयोगाचा मूळ सिद्धांत. भगवंतांनी भगवद्गीतेमध्ये कर्मयोगाचा सिद्धांत सांगताना कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन मा कर्मफलहेतुर्भूः मा ते संगोत्स्व कर्मणी असे म्हटले आहे. यात चार मुख्य गोष्टींचा समावेश आहे. पहिले म्हणजे कर्मणी एव अधिकारः ते, याचा अर्थ तुझा स्वधर्म कर्मामध्येच अधिकार आहे आणि अधिकाराप्रमाणे स्वधर्म कर्माचे आचरण जरूर केले पाहिजे असा आहे. दुसरे म्हणजे कर्म करण्याचा अधिकार असला तरी मा फलेषु कदाचन, तू फळावरील अधिकार राखू नकोस. फळ हे मिळतच असते, आपली इच्छा असो वा नसो. कर्म केल्यावर फळ हे मिळणारच. कोणत्याही कर्माची कर्म केल्यावर दोन फळे असतात. एक आहे बाह्यफळ आणि दुसरे आहे अंतर्फळ. बाह्यफळ मान मरातब, गाडी घोडा, पैसा, घरदार किंवा अपमान, संपत्ती हानी अशा स्वरूपात मिळत असते. तसेच अंतर्फळ हे आनंद, प्रेम, समाधान, शांती, तृप्ती किंवा अशांती, कटकट, द्वेष, तिरस्कार, मत्सर या स्वरूपात मिळते. यापैकी कोणतेही फळ चुकवता येत नाही. फळावरील अधिकार राखू नकोस याचा अर्थ बाह्य फळावर मनतः अधिकार राखू नकोस असा आहे. त्यापासून तू मनतः अलिप्त राहा. तसे जर झाले तर आनंद, प्रेम, समाधान, शांतिरूपाने समृद्ध असे अंतर्फळ निश्चित प्राप्त होईल. तिसरे म्हणजे केवळ फळाकडेच लक्ष देऊन स्वधर्म कर्म करणारा होऊ नकोस. मा कर्म फल हेतुर्भूः, इथेही मुख्यतः बाह्य फळाचाच निर्देश आहे. कोणत्याही कर्माला फळ हे लागलेलेच आहे आणि कर्म झाले की ते प्राप्त होणारच आहे. त्याच्याकडे लक्ष देण्यामुळे त्यात विशेष फरक पडेल असे नाही. उलट फळासाठीच कर्म केले तर आपण त्या फळातच गुंतून पडू.
आपली फळाच्या विषयीची आसक्ती वाढेल, देहबुद्धी वाढेल, आत्महिताच्या विपरीत परंपरा सुरू होईल. हे टाळण्याकरिता भगवंत म्हणतात, तू केवळ फळाकडेच लक्ष देऊन कर्म करू नकोस. चौथी भगवंत सांगतात, कर्मच न करण्याच्या स्थितीचा आग्रह नको. माते संगहा तू अकर्मणी, अकर्मातही तुझा मोह नको. आत्म्याला कर्तृत्व नाही. अकर्तृत्व ही आत्म्याची सहज स्थिती आहे. आत्मा मुळातच अकर्ता आहे. त्याचा कर्म करण्याशी किंवा न करण्याशी काहीही संबंध नाही. म्हणून कर्म सोडण्याकडे अथवा मुळीच न करण्याकडे तुझा कल नको. अशा चार गोष्टी भगवंतांनी या श्लोकात सांगितल्या. 1. कर्मणी एव अधिकारः ते, तुझा स्वकर्मामध्ये अधिकार आहे. 2. मा फलेषु कदाचन, फळावर देखील तुझा खरे तर अधिकार आहे, पण तू तो सोडून दे. कारण स्वधर्मकर्म फळाच्या इच्छेने न करता कर्तव्य भावनेनेच करावे. 3. मा कर्मफल हेतुर्भू, केवळ फळाकरिता कर्म करणारा तू होऊ नकोस. तसे केल्याने आत्महिताच्या विपरीत परंपरेत तू सापडशील. 4. मा ते संगहा तू अकर्मणी, अकर्मातही तुझा मोह नको. अकर्म ही आत्म्याची सहज स्थिती आहे, त्यामुळे विहित कर्म कधीही टाळू नकोस. याप्रमाणे कर्मे केलीस तर अकर्तृत्व आत्मबोध तुला प्राप्त होईल. बऱ्याच वेळेला शास्त्रवचनाचा अर्थ लावताना आपली गडबड उडते. गीतेचे स्वधर्म कर्माच्या विषयीचे प्रतिपादन नीट लक्षात घ्यावे. गीता हे आपल्या जीवनाला अत्यंत जवळचे शास्त्र आहे. गीतेचा अभ्यास करीत आपण आपली रोजची जीवनावश्यक कर्मे करावीत. त्याचबरोबर ध्याननामादी साधनेच्या आधाराने आत्मज्ञानही संपादन करावे. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.